मिरचीची भाजी ज्यांना शिमला मिरची आवडत नाही ते पण असे अतिशय आवडीनं खातील अशा पद्धतीने दाखवणार आहे मी. चला मग बनवायला सुरुवात करूया. इथे मी शिमला मिर्च घेतलेली आहे आणि बारीक लंब्या लंब्या साईजमध्ये कापून घेतलेली आहे आणि दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहे आणि दोन मीडियम साईजचे कांदे घेतले, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. चला मग बनवायला सुरुवात करूया. इथे घेतलेली आहे मी कढाई आणि कढईमध्ये घातलेलं आहे तीन चमचे तेल. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. यामध्ये घालूया सर्वप्रथम जिरे. एक चमच जिरे घातलेले आहेत आणि जिरे तडतडले की यानंतर आपल्याला घालायचा आहे कांदा. आणि तुम्ही जेव्हा पण शिमला मिर्च कट करसाल तर त्यामधले बी तुम्हाला वेगळे करायचे आहेत. तर छानपैकी तुम्ही आधी बी वेगळे करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. कांदा चांगला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झालेला आहे आपला. यामध्ये आपण टोमॅटो घालूया. तर इथे मी टोमॅटो घालू घातलेला आहे. याला छानपैकी असं फ्राय करायचं आहे. आणि यावर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट आणि दोन मिरची चिरलेली होती ते घालणार आहोत आपण आणि छानपैकी असं फ्राय करून घेणार आहोत. यामध्ये घालणार आहोत आपण आता थोडं मीठ आणि हळदी पावडर. चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि हळदी पावडर. हे छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. छानपैकी असं आपलं फ्राय झालेलं आहे. यावर आपण घालणार आहोत कट केलेली शिमला मिर्च, जी लंब्या लंब्या साईजमध्ये बारीक कापून घेतलेली आहे मी, तुम्ही बघू शकता. आणि याला छानपैकी असं व्यवस्थित फ्राय करायचं आहे. आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही आहे इथे. आणि चवीला एवढी अप्रतिम लागते ही भाजी. अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा.
हे थोडं मऊ होईपर्यंत शिजवू देऊया आपण याला. नंतर यावर आपण काही मसाले घालणार आहोत. आहेत ते कोणकोणते घालायचे ते बघूया. मी इथं एक चम्मच धनिया पावडर घेतलेला आहे आणि एक चम्मच लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. आणि ते एक चम्मच गरम मसाला घेत आहे मी. आणि याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि छानपैकी फ्राय झाल्यानंतर याला झाकण ठेवून असं मऊ होईपर्यंत शिजू द्यायचं आहे आपल्याला. भाजी आपली थोडी मऊसूत झालेली आहे. आता यावर आपण कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर घालून घेऊया. तर कोथिंबीर यावर भरपूर सारी घालायची आहे. आणि मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे आवडत असतील ते घालू शकता, जसं की कांदा लसूण मसाला, गरम मसाला. फक्त यावर काळा मसाला घालायचा नाहीये, नाही तर चव बिघडते. आणि अशा प्रकारे तुम्ही करून बघा, चवीला अप्रतिम लागते आणि खूप कमी वेळात होते. आणि ज्यांना पण शिमला मिर्च ज्यांना कोणाला आवडत नाही ते पण आवडीने अतिशय आवडीने खातील अशी चव आहे याला. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आहे मग आपली शिमला मिरचीची भाजी कशी वाटली तुम्हाला नक्की करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बेल आयकॉनला प्रेस करा.